अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, पुढील आठवडा तुझ्यासाठी सुखांनी भरलेला असेल. तू ज्या गोष्टीची वाट पाहत आहेस, प्रतीक्षा करत आहेस, ते सर्व काही घडण्याची शुभ वेळ येत आहे. तुमची प्रतीक्षा लवकरच संपवण्यात येणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींसाठी खूप काही प्रयत्न करत आहात ते सर्व काही तुम्हाला दिल्या जाईल आणि तुमच्यासाठी दरवाजे खोलल्या जातील. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका, कारण मी तुमच्यासाठी जे काही दरवाजे उघडत आहे ते तुमच्यासाठी सुखाचे आशीर्वाद घेऊन आले आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे येता, देवाला प्रार्थना करता, मनोभावे विनंती करता, तेव्हा देव दरवाजे उघडतो. तुमच्यासोबत त्या शुभ घटना घडू लागतात ज्या तुम्हाला हव्या आहेत. देव तुम्हाला म्हणत आहे, अभिनंदन, तुमची प्रतीक्षा संपली आहे. आज मी तुम्हाला तुम्ही निवडलेल्या एका अंकाद्वारे तुमच्या प्रश्नाचे उत्तर देणार आहे. तुमची आव्हाने संपतील, तुमचे संघर्ष संपतील, कारण तुम्ही देवाच्या कृपा आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जात आहात. या संदेशाकडे दुर्लक्ष न करता संपूर्ण ऐकून घेतल्यास तुम्ही ते आशीर्वाद प्राप्त कराल, कारण माझे संदेश मी तिथेच माझ्या भक्तांना प्रदान करतो जे भक्त माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवून, माझे नामस्मरण करून, माझी विनंती करून माझ्याकडे येतात, त्यांनाच मी ते प्रदान करतो. तुमच्यात ती ऊर्जा निर्माण होत आहे. अगदी या क्षणालाही तुम्ही त्याचे अनुभव घेत आहात. अगदी या क्षणाला तुम्हाला जाणवेल की मी तुमच्या अवतीभोवती आहे आणि तुम्हाला आशीर्वादित करत आहे. तुमच्या वेदना, दुःख, त्रास आणि क्लेश संपून जाण्यासाठी तुम्ही जी काही प्रार्थना मनोभावे केली आहे ती प्रार्थना स्वीकार करण्यात आली आहे. म्हणूनच हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापुढे आला आहे. या संदेशाचा उद्देश तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा जागृत करण्यासाठी आणि तुम्हाला जीवनात उंच भरारी, सुंदर अनुभव आणि खूप काही छान जीवन जगण्यासाठी देण्यात आला आहे. जर तुम्ही या संदेशांवर माझ्यावर प्रेम करत असाल तर आताच होय देवा, मी स्वीकार करतो तुमचे आशीर्वाद असे टाईप करा.
तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात, जी शक्ती दैवी स्वरूपाची आहे. तुमच्या प्रत्येक गरजा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देवदूत घेऊन उभे आहेत. देवदूतांच्या आशीर्वादांवर तुमचा विश्वास आहे का? दैवी चमत्कारांवर तुमचा विश्वास आहे का? असल्यास होय टाईप करा. श्री स्वामी समर्थ कमेंट्समध्ये टाईप करा. जर तुम्ही एका खूप मोठ्या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत आहात, तुमच्या आयुष्यात अनेक अडथळे आहेत, खूप काही आयुष्यात निराशा आहे, तर हा संदेश तुमच्यासाठी आहे. तुमच्या मनासारखे काही घडत नाही तेव्हा तुम्ही हा ऐकावा आणि वारंवार ऐकावा, कारण यात मिळणारे आशीर्वाद हे तुमच्या येणाऱ्या परीक्षेला संपवतील, तुम्हाला आनंद देतील आणि तुमचे अडथळे स्वामी कृपेने दूर होतील. जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवता तर देव तुमच्या जवळच आहे, अगदी इतका जवळ की तुम्ही त्याला या क्षणालाही अनुभवू शकता. जर तुमच्यात तुम्हाला ती दैवी ऊर्जा जाणवत असेल, ती सकारात्मकता जाणवत असेल, तर निराश होऊ नका, कारण मी तुमच्यासाठी जे दरवाजे उघडत आहे ते तुमच्यासाठी तुमचे ध्येय पूर्तीसाठी अत्यंत लाभप्रद, आनंददायक आणि विपुलतेने भरलेले आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू आता अशा हंगामात प्रवेश करणार आहे जिथे तुमच्यासाठी सुखद अनुभव, आनंद आणि तुमच्या नात्यातील अधिक गोडवा तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमच्या निराशेच्या रात्री संपून जातील, तुमचे विरोधक तुम्हाला नतमस्तक होतील. विश्वास ठेवा, कारण हे सर्व काही तुमच्यासाठी घडवल्या जात आहे. घडवणारा तुमचा देव आहे, कारण तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास ठेवून या संदेशाचा स्वीकार करावा अशी देवाची प्रेमळ इच्छा देव तुमच्यासाठी व्यक्त करतात आणि तुम्हाला आज्ञा प्रदान करतात की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. तुमच्या धैर्याची घेतलेली परीक्षा संपवण्यात येत आहे. देवाने घोषित केले की तुम्ही धैर्यवान आहात, तुम्ही बलवान आहात आणि तुम्हीच पुढचे विजेता आहात. जर तुम्ही तुमच्या परीक्षेसाठी, तुमच्या खूप काही संघर्षासाठी तयार केल्या जात आहात, तर हे चिन्ह आहे की तुमची प्रगती होत आहे.
कधीकधी तुम्ही न मागितलेलेही तुमच्या मार्गात येते. त्याचप्रमाणे हा पुढील आठवडा तुमच्यासाठी सुखाने, आनंदाने भरलेला आहे आणि तो तुमच्यासाठी सुखद परिणाम घेऊन आलेला आहे. तुमच्या विचारांना आणि तुमच्या देवावर विश्वास ठेवा, कारण तुमचे विचार सकारात्मक असणे तितकेच महत्त्वाचे आहे. सकारात्मक विचार हे तुम्हाला परिपूर्ण करण्यासाठी, देवाकडे नामस्मरण करण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. तुम्ही अपयश पाहिले आहे, पण आज हा संदेश तुमच्या पुढे येणे हे एक चिन्ह आहे की देव तुम्हाला आतून मजबूत करत आहे. तुम्हाला आव्हाने स्वीकारायची आहेत, त्यामुळे तुम्हाला मजबूत केल्या जात आहे आणि काही त्रास तुमच्या आयुष्यातून काढून टाकण्यात येणार आहे. तुमच्या प्रगतीच्या दिशा देव ठरवत आहे. तुम्ही जर त्या प्रगतीसाठी, त्या आनंदासाठी सज्ज असाल तर ते तुमच्या मार्गात येईल. होय म्हणून त्याचा स्वीकार करा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुमची बाजू कितीही अपयशाने भरलेली असली तरी देव तुमच्यापर्यंत ते अपयश पोहोचू देणार नाहीत, कारण देवाने कृपादृष्टी तुमच्यावर केली आहे. सध्या तुम्ही देवाकडे पहा आणि देवाला प्रार्थना करा. तुमची जी काही इच्छा आहे ती प्रार्थना करा आणि ती किती दिवसात पूर्ण होईल यावर विश्वास ठेवा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करायला इथे उपस्थित आहे. देवाची उपस्थिती तुमच्यासाठी खूप काही महत्त्वाची आहे, कारण तुम्हाला असलेले संघर्ष, त्रास आणि तुमच्या आरोग्यात सुखद देणारे परिणाम हे देव तुम्हाला या क्षणालाही या संदेशातून प्रदान करत आहे. तुम्ही ज्या शत्रूने तुम्हाला गृहीत धरले आहे की अडचणीत तुम्ही आला पाहिजेत, तुम्ही अपयशी ठरला पाहिजेत, पण पुरेसा विचार करा की तो एकटा तुम्हाला थकवू शकत नाही, तो तुम्हाला हरवू शकत नाही, कारण तुमच्यासोबत तुमचा देव सतत उभा आहे. मी तुमचा हात धरलेला असताना तुम्हाला कुठेही घाबरण्याची, हरण्याची आवश्यकता नाही, कारण तुझा देव सतत तुझ्या सोबत आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधाराचा सामना करावा लागत नाही. मी त्याला माझा दिव्य प्रकाश प्राप्त करून देतो आणि त्याच्या प्रत्येक अडचणीवर मात करण्यासाठी त्याला ती शक्ती प्रदान करतो. माझ्या बाळा, पुढे चालत राहा, कारण पुढे अडचणी नाहीत तर आनंद आहे. घाबरू नकोस, कारण मी तुझ्या सोबत आहे. तुमचाच विजय निश्चित केल्या जात आहे.
पुढील विजेता तूच होणार आहे. तुझे नाव घोषित करतो आणि तुझ्यासाठी आनंद पाठवतो, तो स्वीकार कर. तुझ्या आयुष्यात एक अद्भुत चमत्कार तू आकर्षित करत आहेस, ज्याची ना तू कधी कल्पना केली आहेस ना त्याचे स्वप्न पाहिले आहेस. तरी देखील मी तुझ्या चांगल्या कर्मांना पाहून ती संधी, उपचार, आनंद आणि ते योग्य मार्गदर्शन तुझ्यासाठी देत आहे. स्वामी शक्तीवर तुमचाही विश्वास आहे. तुम्ही जर संदेशाशी सहमत असाल तर होय, सहमत आहे, स्वामी माऊली माझ्यासोबत राहा असे टाईप करा आणि तुमचे प्रयत्न करण्यासाठी नेहमी प्रयत्न करा. देव सतत तुमच्या बाजूने कार्य करत आहे याचे अनुभव तुम्हाला होऊ लागतील, येऊ लागतील. दैवी ऊर्जा प्राप्त करण्यासाठी सतत नामस्मरण करत राहा. सर्व काही शुभ शुभ घडणार आहे. स्वामी शक्तीवर तुमचा विश्वास असल्यास होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. स्वामी माऊली तुमच्या खूप काही छान इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखाने आनंदाने परिपूर्ण करोत, तुमची स्वप्ने पूर्ण करोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.